रात्रीची ती शांतता, ती फक्त शांतता नसून एक भयान आणि गूढ शांतता असते. शहराच्या झगमगाटाखाली दडलेली अंधारी गुपितं उघड करणारी अशी ही शांतता. अशा या रात्रीच्या भयान शांततेत बरीच लोकं पोटापाण्यासाठी, त्यांच्या कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी त्यांची नाईट ड्युटी करत असतात. पण रात्रीच्या त्या शांततेत दडलेले आवाज, सावल्या आणि काही अदृश्य शक्ती अनेकदा त्या लोकांना आपले अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतात. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशीच एक घटना सांगणार आहे, ज्यामध्ये नाईट ड्युटीला काम करणाऱ्या त्या I T कर्मचाऱ्यासोबत त्या ऑफिसमध्ये त्या रात्री नेमकं काय घडलं हे आपण पाहणार आहोत. पण आजच्या आपल्या कथेला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसाल तर या व्हिडिओखालील सबस्क्राईबचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आवडली तर नक्कीच कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग ऐकूया ही भयभीत करणारी घटना. प्रत्येक कुटुंबात एक अशी व्यक्ती जन्माला येते जी त्या कुटुंबाला वर्षानुवर्षे चालत आलेल्या गरिबीच्या दलदलीतून बाहेर काढते. तसाच काहीसा होता हा आशिष. अंधारलेल्या खेडेगावातून शहराच्या झगमगाटात आलेला एका गरीब शेतकऱ्याचा मोठा मुलगा, ज्याने आपल्या मेहनतीने आणि जिद्दीने आपले अभियांत्रिकीचे शिक्षण पूर्ण केले. त्याची स्वप्न ही फार मोठी होती, पण त्याला सर्वात आधी तर त्याच्या कुटुंबाला गरिबीच्या खाईतून बाहेर काढायचं होतं. आई, वडील, आशिष आणि त्याची दोन लहान भावंडे असे एकूण पाच जणांचे ते कुटुंब होते. आई वडिलांच्या आजारपणाची आणि भावंडांच्या शिक्षणाची ही जबाबदारी ही आशिषवरच होती. त्यामुळेच त्याची स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि त्याची जबाबदारी पार पाडण्यासाठी त्याने शहरातील एका मोठ्या I T कंपनीत नोकरी मिळवली. तेव्हा आशिष आणि त्याच्या कुटुंबाचा आनंद गगनात मावेनासा झालेला. पण या कॉर्पोरेट ऑफिसमधील जीवन, इकडचे ऑफिस पॉलिटिक्स, वर्कलोड, तणावपूर्ण लाईफ ह्याची त्याला फुसटचीही कल्पना नव्हती, कारण तो एक फ्रेशर म्हणून त्या कंपनीमध्ये जॉईन होणार होता.
सुरुवातीचे काही दिवस आशिषला एका क्लायंट साईडच्या ऑफिसमध्ये रिपोर्टिंग करावं लागणार होतं. त्या प्रोजेक्टसाठी त्याला एकट्याला अमेरिकेतील टीमसोबत कॉर्डिनेट करून काम करावं लागणार होतं. त्यामुळे त्याला संध्याकाळी सहा ते रात्री तीन वाजेपर्यंत अशा नाईट शिफ्टसाठी पाठवण्यात आलेलं. नवीन असल्यामुळे तो कुठल्याही कामाला नकार देऊ शकत नव्हता. तसंही कॉलेजमध्ये असताना रात्री उशिरापर्यंत अभ्यास करत बसण्याची सवय ही त्याला होतीच. त्यामुळे त्याला त्या नाईट शिफ्ट ड्युटीचं जास्त काही वाईट वाटत नव्हतं. त्या दिवशी तो आशिषचा क्लायंट ऑफिसमधील पहिलाच दिवस होता. उत्साहाने भरलेला आशिष तेव्हा व्यवस्थित फॉर्मल कपडे घालून क्लायंटच्या ऑफिसमध्ये पोहोचला. ती भली मोठी काचेची बिल्डिंग, तिकडची ती संगणक यंत्रणा, नवीन सहकारी, नवीन वातावरण, सगळं काही नवं आणि रोमांचक होतं. दहाव्या माळ्यावरील ओडिसी डी मध्ये त्याची सर्व टीम बसायची आणि आशिषलाही तिकडेच एक डेस्क देण्यात आला होता. तिकडे पोहोचल्यावर सुरुवातीला आशिषची त्या सर्व टीममेट्ससोबत ओळख करून देण्यात आली. त्यानंतर त्याला त्याची टीममेट अमिता कामाबद्दल ओव्हरव्ह्यू देऊ लागली, ज्याला कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये के टी म्हणजेच नॉलेज ट्रान्सफर बोलले जाते. पण काही वेळाने आठच्या सुमारास अमिताची ड्युटी संपल्यावर ती घरी निघून गेली. आशिष तेव्हा त्याला दिलेले काही कोर्सेस आणि ट्रेनिंग्स पूर्ण करत बसलेला. मध्येच ठेवण्यात आलेल्या एका ऑनसाईट मीटिंगमध्ये त्याची अमेरिकेतील टीमसोबतही ओळख करून देण्यात आली. त्याला तेव्हा काही सर्व्हर सपोर्ट रिलेटेड काम असाइन करण्यात आलेलं. पुढे मग दहाच्या दरम्यान आशिषने ऑफिस कॅन्टीनमध्ये जाऊन आपला डिनर केला. ते कॅन्टीन हे त्या ऑफिस बिल्डिंगच्या सेव्हन्थ फ्लोअरला होतं. त्यावेळी कॅन्टीनमध्येही अगदी पाच सहा लोकच दिसत होती. आपला डिनर आटपून आशिष पुन्हा त्याच्या ओडिसीमध्ये येऊन त्याच्या डेस्कवर बसला. ओडिसीमधील वातावरण तेव्हा फारच सामसूम झाले होते. दोन तीन एम्प्लॉई सोडले तर बाकी सर्वच एम्प्लॉई आणि आशिषचे टीममेटसुद्धा एव्हाना घरी निघून गेलेले. आशिष मात्र आपल्या कामामध्ये पूर्ण मग्न झालेला. असाच मग काही वेळ निघून गेला. रात्रीचे तेव्हा बारा वाजून गेलेले. ओडिसीमधील थांबलेले बाकीचे एम्प्लॉईसुद्धा लॉग ऑफ करून घरी निघून गेले होते. ओडिसीमध्ये तेव्हा भयान शांतता पसरलेली. ती शांतता इतकी भेदक होती की आशिषच्या कीबोर्डवर टायपिंग करण्याचा आवाजसुद्धा त्या वातावरणात घुमत होता. कामात गुंतलेल्या आशिषला मात्र त्याचं काहीच भान नव्हतं. तेव्हाच अचानक आशिषला त्याच्या मागून एका मुलीचा आवाज ऐकू आला.
तू नवीन जॉईन झाला आहेस का इकडे?
आशिषने तसं मागे वळून पाहिलं. एक सुंदर मुलगी चेहऱ्यावर शांत हसू घेऊन मागे तिकडे उभी होती. तिने तेव्हा तिची ओळख करून दिली.
हाय, मी चैताली. मी इकडे डेटाबेस टीममध्ये काम करते.
आशिषनेही तेव्हा स्मितहास्य करत स्वतःची ओळख करून दिली. हाय, मी आशिष. मी आजच इकडे जॉईन केलंय. मी यू एस टीमसोबत सर्व्हर सपोर्टसाठी काम करतोय. चैतालीने तशी ती बाजूची रिकामी खुर्ची जवळ घेतली आणि ती त्या खुर्चीवर बसली. आणि तसं मग त्या दोघांच्या गप्पा सुरू झाल्या. नाईट शिफ्टसाठी तुमच्या टीममधून फक्त तुम्हालाच थांबवतात का? आशिषने विचारले.
हो, बरीच वर्षे झाली नाईट शिफ्टला मीच असते टीममधून. आणि आता काय सवयच झाली म्हणायचं. सुरुवातीला जरा वाटायचं की लवकर घरी जावं, आईबाबांसोबत कुटुंबासोबत वेळ घालवावा. पण काय करणार, आता आपण कुटुंबासाठीच तर कमवतोय, सो काहीतरी सॅक्रिफाईस करावंच लागतं.
चैतालीने सांगितले. त्यावर पुढे चैताली आशिषला सांगू लागली.
ॲज अ सिनियर मी तुला एक ॲडवाईस करेन. पैसा, काम हे जरी महत्त्वाचं असलं तरी आपल्या कुटुंबाला वेळ द्यायला विसरू नकोस. मी जी चूक केली ती तू करू नकोस. आणि एक, या कॉर्पोरेट विश्वात सुद्धा नेहमी सावध राहा. आपल्या मागून आपल्याबद्दल बॉसला चुगली करणारे बरेच लोक इथे असतात. बॉससुद्धा तुझ्यावर वर्क प्रेशर टाकण्याचा प्रयत्न करेल, पण जर खरंच ते तुझ्याकडून होणार नसेल तर प्रॉपर फॉर्मल वेने त्याला नाही कसे म्हणायचे हेही शिक. नाहीतर माझ्यासारखी हालत होईल आणि इकडेच बसशील मग नाईट शिफ्ट करत.
असे बोलून चैताली हसू लागली.
जाऊ दे, तुझा एक तर पहिलाच दिवस आहे आणि मी तुला घाबरवते, पण या सर्व गोष्टी पॉझिटिव्ह वेने घे. डिमोटिवेट होऊ नकोस.
त्या दोघांमध्ये तेव्हा कामाबद्दल असंच बोलणं सुरू होतं. चैतालीने आशिषला तेव्हा कामात सुद्धा थोडी मदत केली आणि काही महत्त्वाच्या टिप्स सुद्धा दिल्या. थोड्याच वेळात ते दोघेही चांगले मित्र झालेले. तेव्हा चैताली त्याला बोलली.
माझी ही लॉग ऑफची वेळ तीन वाजताचीच आहे. तू निघताना मला सांग, आपण सोबतच जाऊ.
असं बोलून ती मग आपल्या डेस्कवर गेली, जो आशिषच्या मागच्या सेकंड रोमध्ये होता. आशिष तसा पुन्हा आपल्या कामामध्ये गुंतला.
असाच मग काही वेळ निघून गेला. रात्रीचे तीन वाजले. आशिषने आपलं काम पूर्ण केलं आणि मॅनेजर्सना अपडेट देऊन त्याने लॉग ऑफ केलं. तसं त्याने आपली बॅग पॅक केली आणि तो मागे चैतालीला भेटण्यासाठी तिच्या डेस्ककडे गेला. पण आश्चर्यच, चैताली तिकडे नव्हतीच. तिकडे ओडिसीमध्ये दुसरं कोणीच नव्हतं. तो तिचा डेस्क सुद्धा बंदच होता. आशिषला वाटलं कदाचित निघायची वेळ आहे म्हणून ती कदाचित वॉशरूममध्ये गेली असावी, जे त्या ओडिसीच्या मागच्या बाजूला होते. आशिषने तसं पाच दहा मिनिटे तिची परत येण्याची वाट पाहिली, पण ती परत काही आलीच नाही. आशिष तसा हताश होऊन ओडिसी बाहेर एंट्री लॉबीमध्ये आला. तिकडे रिसेप्शन जवळ एक वॉचमन बसला होता. तसं आशिषने त्या वॉचमनला विचारले, तुम्ही काही वेळापूर्वी इकडून एका मुलीला जाताना पाहिलात का? आशिषच्या त्या प्रश्नावर वॉचमनचे ते उत्तर ऐकून आशिषच्या पायाखालची जमीनच सरकली. वॉचमन बोलला, सर, रात्री बारा वाजल्यापासून या ओडिसीमध्ये फक्त तुम्हीच एकटे काम करत आहात. बाकी सगळे कर्मचारी केव्हाच निघून गेलेत. माझ्याकडे सर्वांची स्वाईप आउटची लिस्टसुद्धा आहे. हे हे कसं काय शक्य आहे? तुम्ही तुम्ही एकदा या लिस्टमध्ये चैताली मॅमचं नाव आहे का ते चेक करता का? तसं त्या वॉचमनने त्याची ती लिस्ट चेक केली, पण त्या लिस्टमध्ये चैताली नावाचं कोणीच नव्हतं. आशिषला मात्र तेव्हा काहीच सुचत नव्हतं. अहो, मी खरंच बोलतोय, तुम्ही पाहिजे तर ओडिसी चेक करून या किंवा किंवा C C T V check करा तुम्ही. पण C C T V check करण्यासाठी तुम्हाला ॲडमिन टीमला मेल टाकावा लागेल, वॉचमन बोलला. तसं तो वॉचमन आणि आशिष ओडिसीमध्ये पुन्हा चेक करण्यासाठी आतमध्ये आले. त्यांनी चैतालीला आवाजसुद्धा दिला, पण खरंच त्या ओडिसीमध्ये कोणीच नव्हतं. आशिष मात्र आता जरा घाबरलाच होता. तो तेव्हा तसाच घरी निघून आला. त्या दिवशी आशिषला काही केल्या झोपच लागली नाही. त्याला सारखा त्या चैतालीचा चेहरा आठवत होता. दुसऱ्या दिवशी आशिषने C C T V footage check करण्यासाठी ॲडमिन टीमला मेल टाकला आणि त्याने आपल्या टीममेट्सला काल घडलेल्या प्रकाराबद्दल सांगितलं. ते सर्व मात्र आशिषची समजूत काढत होते आणि आशिषच्या बोलण्याला इतकं गांभीर्याने घेत नव्हते. पण खरं तर ते आशिषपासून काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत होते.
आशिषला तसं अप्रुव्हल मिळाल्यावर त्याने वॉचमनसोबत C C T V footage check केलं, पण ते पाहिल्यावर आशिषच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण तिकडे त्या बारा ते तीन या वेळेत आशिष हा एकटाच काम करत होता. तो एकटाच त्या दरम्यान कोणाशी तरी बोलतोय हे त्या फुटेजमध्ये स्पष्ट दिसत होते, पण ती समोरची व्यक्ती मात्र त्या फुटेजमध्ये दिसत नव्हती. आशिष मात्र आता पुरता घाबरला होता. अशाच बिथरलेल्या अवस्थेत तो आपल्या डेस्कवर येऊन बसला. त्याचं त्या दिवशी कामामध्ये लक्षच लागत नव्हतं. त्याची ती अवस्था पाहून त्याची टीममेट अमिता तिकडे आली आणि त्याला कॉफी ब्रेकसाठी कॅन्टीनमध्ये घेऊन गेली. तिकडे कॉफी पिताना अमिताने त्याला सगळी खरी गोष्ट सांगितली.
आशिष, मला माहिती नाही हे सर्व खरं आहे की खोटं, कारण मी स्वतः तरी हे कधी अनुभवलं नाही आहे. पण इकडे नाईट शिफ्ट करणाऱ्या बऱ्याच लोकांकडून आम्ही हे ऐकलंय. त्यांना सुद्धा तुझ्यासारखेच अनुभव आलेले. इथे काही वर्षांपूर्वी चैताली नावाची एक मुलगी काम करायची, पण ती बिचारी ऑफिस पॉलिटिक्सची शिकार बनली. ती कधीच कुठल्या वर्क असाइनमेंटला नाही बोलत नसे. याचा गैरफायदा घेऊन तिचा टीम लीड सर्व कामं तिलाच असाइन करून ठेवायचा. बाकी टीममेट्स असूनसुद्धा तिलाच नाईट शिफ्टच्या ड्युटी असाइन व्हायच्या. या सर्व गोष्टींमुळे ती खूप स्ट्रेसमध्ये गेलेली. तिचा तिच्या हेल्थकडे पण दुर्लक्ष होत चाललेला. त्यात नाईट शिफ्टमुळे अपुरी झोप यामुळे परिस्थिती आणखीनच वाईट झालेली. त्यातच एकदा नाईट शिफ्टला असताना तिला अचानक हृदयविकाराचा झटका आला आणि या ओडिसीमध्येच काम करताना त्या बिचारीचा मृत्यू झालेला. त्या घटनेनंतर बऱ्याचशा नाईट शिफ्टला येणाऱ्या एम्प्लॉईजला ती दिसते, तिचं अस्तित्व त्यांना जाणवतं. या सर्व घटनांमुळे त्या नाईट शिफ्टवाल्या एम्प्लॉईजने एकतर शिफ्ट बदलल्या किंवा ते नोकरी सोडून गेले. त्यामुळेच यावेळी त्यांनी या पोस्टसाठी फ्रेशर कॅन्डिडेटला प्राधान्य दिलं, कारण त्यांना माहिती आहे फ्रेशर एम्प्लॉई सहजासहजी नोकरी सोडून जाणार नाहीत.
अमिताकडून ते सगळं ऐकून आशिषला धक्काच बसला. तो खरं तर पुरता घाबरला होता, पण त्याला ती नोकरी सोडायची नव्हती, कारण त्याची स्वप्न आणि कुटुंबाची जबाबदारी हे सर्व त्याच्यावरच येऊन पडलं होतं. आणि फ्रेशर म्हणून परत नवीन जॉब मिळवणे किती कठीण आहे याची त्याला जाणीव होती.
तेव्हाच त्याला कालचे ते चैतालीचे शब्द आठवले. तिने आशिषला काल सांगितलेल्या गोष्टीचा अर्थ त्याला आता कळत होता. तिने त्या वर्कलोडमुळे बरंच काही सहन केलेलं, म्हणून आशिषवर कधीही परिस्थिती येऊ नये यासाठी नाही बोलायचे महत्त्व ती त्याला समजवत होती. खरं तर चैतालीच्या त्या आत्म्याने आशिषला चांगले मार्गदर्शनच केलेले, पण तरी रात्रीच्या वेळी असं एकटंच हे सर्व माहीत असताना की त्या ओडिसीमध्ये आपल्यासोबत एका आत्म्याचा वास आहे हे आशिषला जरा भीतीदायकच वाटत होतं. पण ही नोकरीसुद्धा त्याला महत्त्वाची होती. त्यामुळेच त्याने या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करून आपले काम करत राहण्याचे ठरवले. त्यानंतरही नाईट शिफ्टला असताना आशिषला अनेकदा चैतालीची जाणीव व्हायची. तिचे आवाज ऐकू यायचे, सावल्या दिसायच्या. पण तो घाबरायचा नाही. तो स्वतःला कामात गुंतवून ठेवायचा. तेव्हा हळूहळू त्याला या सगळ्यांची सवयसुद्धा झाली. पण रात्रीच्या त्या अनोळखी सहकाऱ्याची भीती त्याच्या मनात कायमच राहिली.